गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील सांगली मार्गावरील The Travels Inn beer bar हॉटेलमध्ये मद्यपान करताना व्यवस्थापकाकडे बिअर मागितली असता नकार दिला. यातून मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या वादातून काठी आणि प्लास्टिक पाईपसह लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी 6 जणांच्या विरोधात निलेश सुदेश मळगे, वय 30, राहणार गणेशनगर इचलकरंजी यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सुहास लाटणे, गोविंद लाटणे, चिंतामणी लाटणे, ऋषिकेश लाटणे, पुष्कराज लाटणे, अभिमन्यू लाटणे अशी संशयितांची नावे आहेत. अधिक तपास गावभाग पोलीस करीत आहेत.